चाळीसगाव जळगाव मोरदड तालुक्यात धुळे येथील आदिवासी तरुण जगदीश ठाकरेच्या निर्घृण हत्येप्रकरणी मुख्य आरोपी गोविंद शिवाजी पाटील मोकाट फिरत असल्याच्या निषेधार्थ 12 ऑगस्ट रोजी चाळीसगाव येथे एकलव्य आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. 29 जून 2025 रोजी झालेल्या या हत्येला राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप मोर्चेकऱ्यांनी केला. आरोपी हा धुळे तालुक्यातील आमदार व मालेगावचे मंत्री दादा भुसे यांचा जवळचा नातेवाईक असल्याने अटक होत नसल्याचाही आरोप झाला.
त्याचे जगदीश ठाकरेचे वडील आहेत.
त्या गोविंद्याला फाशी झालेली पाहिजे, नसलं तर त्याला कस्टडीमध्ये टाकायला पाहिजे. त्याने गोड बोलून माझ्या मुलाचा घात केलेला आहे. मुसलमान तोच खरा आहे. मारेकरींकडे गुन्हा नाही, पण तो गोविंदाकडे, तो गोविंदा मास्टर मॅन आहे, पैसा पुरवणारा आहे.
आता मला असं वाटतं की हा आवाज या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत हा आवाज जाईल. आमचा फडणवीसवरती विश्वास राहिलेला नाहीये. सोमनाथ सूर्यवंशी जेव्हा कस्टडीमध्ये पोलिसांनी मारला, तेव्हा विधिमंडळामध्ये फडणवीसांनी सांगितलं की श्वसनाच्या आजारामध्ये सोमनाथ गेलेला, त्याला त्याचा मर्डर झालेला. एका माता पित्याचा आधार मार.